आज शिवजयंतीनिमित्त मी तुमच्यासमोर एक भाषण प्रस्तुत करते, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, रक्तात राहती आमच्या शिवाजीराजे, रक्तात राहती आमच्या शिवाजीराजे राजे. सन्मान राखतो आग ओकतो खाण मातीचा राजा, सन्मान राखतो आग ओकतो खाण मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असे असावे मावळ्याचे वर्तन, हीच शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, अहो ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटरची भिंत बांधायला एकशे पन्नास वर्षे लागली, पण शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षात जेवढे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आपण एक आश्चर्य मानतो, तर हे काय आहे? अरे नुसता अभिमानच नाही, गर्व आहे मी मराठी असल्याचा. ऐ- कोणी विचारले तर मान ताट करून सांगा मराठी. मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि एक शिवबा. मरा एक शिवबा, मराठा वन मॅन शो. एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हे प्रभो हिंदू राजा शिवाजी जब घोड़े पर सवार होते, झुकते सब अल्लाह के बंदे और कहते काश हम भी मराठी होते, काश हम भी मराठी होते. धन्यवाद.